गुन्हा दाखल. महाराष्ट्र पोलिसांनी नागरिकांच्या सुरक्षेसाठी 112 हा आपत्कालीन हेल्पलाईन नंबर सुरू केला आहे. मात्र या क्रमांकाचा गैरवापर केल्यास कायदेशीर कारवाई होऊ शकते. असेच एक प्रकरण नाशिक जिल्ह्यातील कळवण तालुक्याच्या अभोणा पोलीस ठाणे हद्दीत घडले आहे. दारूच्या नशेत एका इसमाने 112 क्रमांकावर खोटी माहिती दिल्याने पोलिसांनी त्याच्यावर गुन्हा दाखल केला आहे. दिनांक 23 जानेवारी 2025 रोजी दुपारी 1 वाजता सुरेश मनसाराम गवळी, राहणार मांगलीदर, तालुका कळवण, जिल्हा नाशिक या व्यक्तीने दारूच्या नशेत 112वर कॉल करून पोलिसांना तात्काळ मदतीसाठी बोलावले. स्थानिक अभोणा पोलीस ठाण्याचे कर्मचारी विजय लक्ष्मण भोये आणि त्याच्या सहकार्यांनी तात्काळ कनाशी येथील सूर्या पेट्रोल पंपावर पोहोचून सुरेश गवळी यांची चौकशी केली. मात्र त्यांनी त्यावेळी उडवाउडवीची उत्तरे दिली आणि मोठमोठ्याने आरडाओरडा करून सार्वजनिक शांततेचा भंग केला. चौकशी दरम्यान सुरेश गवळी दारूच्या नशेत असल्याचे निदर्शनास आले असून घटनास्थळी असलेल्या इतर व्यक्तींच्या साक्षीवरून कॉल करताना सुरेशने भांडण झाल्याचे खोटे कारण दिले होते. मात्र प्रत्यक्षात कोणतेही भांडण झाले नव्हते. त्यानंतर सुरेशाला ग्रामीण रुग्णालय अभोणा येथे वैद्यकीय तपासणीसाठी नेण्यात आले. त्यानंतर वैद्यकीय तपासणीत त्याने दारूचे व्यसन केल्याचे प्रमाणित झाले. सदर प्रकरणी अभोणा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक यशवंत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कर्मचारी विजय लक्ष्मण भोये यांच्या फिर्यादीवरून सुरेश गवळीवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्हा रजिस्टर नंबर 31/2025 नुसार महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम कलम 85(1) व महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम 112 व 117 नुसार गुन्हा नोंदवण्यात आला आहे. या प्रकरणाचा पुढील तपास ESI Gaikwad हे करीत आहेत. सहाय्यक पोलीस निरीक्षक यशवंत शिंदे यांनी नागरिकांना आवाहन केले आहे की पोलीस मदतीसाठी नागरिकांनी 112 हा क्रमांक आवश्यक परिस्थितीतच वापरावा. खोटी माहिती देऊन पोलिसांना दिशाभूल करणे हा गंभीर गुन्हा असून त्यासाठी कडक कायदेशीर कारवाई करण्यात येईल. 112 हेल्पलाईनचा गैरवापर करू नये. आपत्कालीन मदतीसाठीच कॉल करा. खोटी माहिती देणे दंडनीय असून सामाजिक शांतता राखणे ही प्रत्येकाची जबाबदारी आहे. वरील तत्वाचे नागरिकांनी पालन करावे व नागरिकांनी या प्रकरणातून धडा घ्यावा आणि 112 क्रमांकाचा जबाबदारीने वापर करावा, असे आवाहन पोलीस प्रशासनाकडून करण्यात आले आहे. याबाबत सहाय्यक पोलीस निरीक्षक यशवंत शिंदे यांनी अधिकची माहिती दिली, ती पाहूयात सविस्तर व्हिडिओच्या माध्यमातून. Maharashtra Kranti न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, अभोणा, कळवण.
सर, महाराष्ट्र पोलीस दलाची जी 112ची हेल्पलाईन आहे त्याबद्दल आपलं काय मत आहे?